स्वप्नातली परी तूच माझी राणी, तुझ्याचसाठी म्हणेन मी रोज गोड गाणी. जगण्याचे कारण तूच आहेस खास, अगं जगण्याचे कारण तूच आहेस खास. दिसली नाही कधी तर होतो फारच भास. हात सोडून कधी दूर जाऊ नकोस, काळीज होते बधीर आणि मन फारच भकास. तुझ्या विना जगणे जमले, तुझ्या विना जगणे जमले असा होतो कधी भास, आणि तेव्हाच अडकतो माझा जेवताना घास. तुझ्याच गसाठी अगं जीव माझा तुटे, तुझ्याच गसाठी अगं जीव माझा तुटे, कधी कधी तर काही शब्दच नाही सुचे. जीवन जगणे तुझ्या विना, जीवन जगणे तुझ्या विना जसे बाभळीचे काटे, नको देवराया कधी देऊ तू माझ्या या वाटे. स्वप्नातली परिराणी फक्त तुझ्याचसाठी म्हणेन मी गोड गाणी, गोडच गाणी.